बेडग आणि मालगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या जाहीर सभा बेडग आणि मालगाव इथं बुधवारी 12 वाजता आणि 1 वाजता आयोजित करण्यात आल्या आहेत, अशी माहिती शिवसेनेचे महापालिका क्षेत्रप्रमुख मोहन वनखंडे यांनी दिली आहे. मिरजमध्ये ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. शिवसेनेच्या प्रचार सभेसाठी खासदार धैर्यशील माने, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, पैलवान चंद्रहार पाटील, नगरसेवक सागर वनखंडे, नगरसेवक युवराज बावडेकर, स्वर्गीय परशुराम नागरगोजे गटाचे सर्व नेते अमरसिंह पाटील आणि मिरज तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. तरी या सभेसाठी मतदारांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहनही मोहन वनखंडे यांनी केले आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये शिवसेना दोन अंकी संख्यांपर्यंत नक्की पोहोचेल आणि शिवसेना ही किंगमेकरच्या भूमिकेत असेल असं सांगून मोहन वनखंडे सर पुढे म्हणाले, कोणाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे आणि कोणाचा बॅलन्स गेलाय हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे बोलण्यात तारतम्य कोण ठेवावं हे ज्यांनी त्यांनी ठरवावं. तुम्ही जसं बोलाल तशाच पद्धतीनं उत्तर आमच्याकडून मिळेल असं नाव न घेता इशारा मोहन वनखंडे यांनी दिला आहे.
सांगली जिल्हा परिषद आणि मिरज पंचायत समितीची आता निवडणूक येत्या 7 फेब्रुवारीला होती आहे आणि या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात शिगेला पोहोचलेला आहे. आमच्या शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आम्ही या मिरज विधानसभा मतदारसंघातील 6 जिल्हा परिषद आणि 7 पंचायत समिती गटातून उमेदवार शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती लढतो आहोत. माननीय एकनाथजीभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखालील आम्हाला या विधानसभा क्षेत्रातून नक्कीच आम्ही धनुष्यबाण घेऊन इथं खातं उघडणार आहोत. आणि या प्रचारासाठी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब हे 4 फेब्रुवारी रोजी 12 वाजता बेडग येथील मरगुबाई मंदिर येथे प्रचार सभेसाठी येत आहेत. ही सभा झाल्यानंतर 1 वाजता बुधवारी 4 तारखेला 1 वाजता मालगाव ग्रामपंचायत समोरील मैदानामध्ये आम्ही ही दुसरी जाहीर सभा ठेवलेली आहे. तिथंही आमचे शिवसेनेचे उमेदवार असणारे वनमोरे मॅडम असतील, त्याचबरोबर शेजूळ काकी असतील, यांच्या प्रचारासाठी येत आहेत. मी आपल्या माध्यमातून सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करेल की माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं महाराष्ट्राचं व्हिजन पूर्ण करण्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमच्या मिरज विधानसभा क्षेत्रातील या असणाऱ्या सगळे उमेदवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि उद्याच्या जाहीर सभेसाठी प्रचंड बहुसंख्येने उपस्थित राहावं असं आपल्याला आवाहन करतोय. न बोलणारे लोक विसरत आहेत की शिवसेना ही शिंदे साहेबांची शिवसेना आहे आणि तेवढेच ताकदीची पदं, सत्तेतली पदं एकनाथजी शिंदे साहेबांच्या आमच्या सगळ्या मंत्री महोदयांच्याकडे आहेत.
महापालिकेमधलं नगरविकास खातं हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहे. उद्योगमंत्री आमचे उदयजी सामंत आहेत. आबिटकर साहेबांच्याकडे आमचे आरोग्य खातं आहे. त्याचबरोबर गोगावले साहेबांच्याकडे आमच्या ग्रामीण भागातल्या शेतरस्ते, पाणंद रस्ते जोडण्याचं जे खातं आहे ते आहे. आणि आमचे जे योगेशजी आहेत कदम साहेब यांच्याकडे ग्रामविकासचं राज्यमंत्रीपद आहे. त्यामुळे ग्रामीण आणि शहराचा विकास करणाऱ्या, निधी देणारे मंत्री हे शिवसेनेचे आहेत. त्यामुळं आम्हाला विकास निधीची अजिबात काळजी नाही. जनतेनं यांच्या भूलथापाला बळी न पडता, न फसता या शिवसेनेच्या लोकांना काम करण्याची संधी द्यावी अशीच विनंती करेन. पत्रकार मित्रांना माहीत आहे कोण कुठल्या पद्धतीनं बोलतं आहे, कुणाची बुद्धी भ्रष्ट झाली आणि कुणाचा बॅलन्स गेला आहे हे लोकांनाही माहीत झालं आहे आणि पत्रकारांना तुम्हाला तर चांगलं माहीत झालं आहे. तारतम्य कोणी बाळगावं हे त्यांनी ठरवावं. त्यांनी जर ट्रॅक घसरला नाही तर आम्ही ट्रॅक नाही घसरणार. त्यामुळं इथून पुढे सुद्धा जर त्यांनी जसं बोलेल तसं प्रत्युत्तर या वनखंडे सरांचं नक्की असेल.